त्या काळातील भारतातील प्रसिद्ध शिकारी केनेथ अँडरसन शिमोगा येथे चालला होता. अँडरसन ब्रिटिश इंडियाच्या काळापासून भारतात राहत होता आणि दक्षिण भारतात जिथे जिथे नरभक्षक प्राण्यांचे हल्ले व्हायचे तिथे त्याला शिकारीसाठी बोलवलं जायचं. शिमोगाला जाताना त्या रात्री त्याची गाडी अचानक जंगलात बंद पडली. आजूबाजूला कोणीही नव्हतं आणि अंधार पडू लागला होता. तेव्हा त्याला अंधारातून कंदील घेऊन जाणारा एक माणूस दिसला. तो त्याच्या गाडीजवळ आला. त्याचं नाव होतं आलम बख्श. तो एका छोट्या झोपडीत आपल्या कुटुंबासोबत राहायचा आणि तिथल्या धार्मिक स्मारकाची देखभाल करायचा. आलमने अँडरसनला गाडी दुरुस्त करण्यासाठी मदत केली आणि जवळ असणाऱ्या आपल्या झोपडीत नेऊन चहा पाजला. यानंतर दोघांमध्ये चांगली मैत्री झाली. पुढे 1.5 वर्षानंतर बेंगलुरूच्या एका पबमध्ये अँडरसनला त्याच्या मित्राकडून अरसीकेरे परिसरातल्या एका हल्लेखोर नरभक्षक अस्वलाबद्दल समजलं, ज्याने अनेक लोकांचा जीव घेतला होता. त्यावेळी अँडरसनने याकडे फारसं लक्ष दिलं नाही. आता योगायोग म्हणा किंवा काही, पण काही दिवसानंतर अँडरसनला आलमकडून एक पत्र आलं होतं, जे उर्दूत लिहिलेलं होतं. अँडरसनला उर्दू येत नव्हती, पण त्याला पत्रातील एक शब्द कळाला, तो होता अस्वल.